तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
बुवाजी बाबा दिग्रस ते बाबीर श्री क्षेत्र बाबीर देवस्थान रुई इंदापूर असा पायी दिंडी सोहळ्याचा प्रस्थान सोहळा आज या ठिकाणी पार पडतोय. गेल्या 35 वर्षापासून ही अखंडपणे ही दिंडी सोहळ्याची परंपरा या ठिकाणी चालू आहे आणि हजारो भाविक या दिंडीबरोबर पायी त्या ठिकाणी आज निघणार आहेत. आणि मला वाटतं जवळजवळ 8-10 दिवस 9 तारखेला इंदापूरला रुईला त्या ठिकाणी पोहोचून देवस्थानचं तिथं दर्शन घेणार आहे. आणि ही अनेक वर्षांची परंपरा खऱ्या अर्थाने आहे आणि अखंडपणे चालू आहे. मला आठवतंय मधल्या काळामध्ये लॉकडाऊनच्या काळामध्ये आपल्यासमोर अडचण निर्माण झाली. सगळं लॉकडाऊन होतं, सर्व बंद होते, रस्ते बंद होते, गावं बंद होते, लोक रस्त्यावर नव्हते. आणि अशा काळात पण दिंडी त्या ठिकाणी न्यायचा असा आग्रह आपल्या बुवाजी बाबांचा त्या ठिकाणी होता. आम्ही त्यांना समजून सांगितलं की बाबा इथे लॉकडाऊनचं वर्ष आहे, परवानगी आपल्याला मिळणार नाही, खूप लोक अडचणीत सगळं चाललेलं आहे. पण बाबांचा इतका आग्रह होता की नाही, परंपरा खंडित होऊन द्यायची नाही. मग आम्ही साहेबांकडे गेलो, आमदार बाळासाहेब थोरात साहेबांकडे गेलो, त्यांना सांगितलं असं असं आहे. साहेब मला म्हणले की तुम्ही बाबांना समजून सांगा, हे अवघड आहे, यावर्षी होणार नाही. पण तरी बाबांचा हट्ट एवढा होता की आम्ही परत साहेबांकडे गेलो. साहेब शेवटी तिथल्या कलेक्टरशी बोलले, आपले SPशी बोलले, इकडं pune जिल्ह्याच्या कलेक्टरशी बोलले, SPशी बोलले आणि त्यांना सांगितलं काही करून आम्हाला ही परवानगी दिली पाहिजे. आणि मला आठवतंय की काही लोक, मर्यादित लोकांचे 11 लोकांची परवानगी त्या ठिकाणी मिळाली.
11 लोकांना दिली.
हे फार अवघड होतं, पण तरी पण साहेबांच्या प्रयत्नातून आणि खरं तर बुवाजी बाबांच्या आशीर्वादामुळेच आपल्याला ही परवानगी मिळाली आणि आपली ही दिंडी अखंडितपणे आजही एवढ्या अडचणींमधून त्या ठिकाणी चालू आहे. एक वर्ष दुष्काळ होता, मला वाटतं 4-5 वर्षापूर्वी, त्यावेळेस पाण्याची एवढी अडचण होती, तर टँकरनी पाणी पुरवठा आपण त्या दिंडीला चालू ठेवून ते दिंडी पूर्ण केली होती. म्हणजे जरी अडचणी अनेक आल्या तरी आपली दिंडी अखंडपणे त्या ठिकाणी चालू त्या ठिकाणी आहे. आणि मला वाटतं यामध्ये श्री क्षेत्र बुवाजी बाबांचा आशीर्वाद, त्यांचा त्यामध्ये आपल्यावर आशीर्वाद असल्यामुळे सर्व गोष्टी चालू राहतात आणि खूप भाविकांची श्रद्धा भावना या देवावरती आहे. अतिशय जागृत देवस्थान म्हणून आपलं बुवाजी बाबांचं देवस्थान त्या ठिकाणी संपूर्ण Maharashtra त आणि राज्यात प्रसिद्ध आहे. अनेक लोकांना त्या ठिकाणी अनुभव चांगले आलेले आहेत, अनेक लोकांचे प्रश्न या देवस्थानाच्या माध्यमातून सुटलेले आहेत. मी स्वतः देखील इथं गेले, मला वाटतं 10-12 वर्ष झाले आता मी येतोय. आपले दिंडीचे प्रस्थानची सुरुवात आपण करतोय. माझे वैयक्तिक जीवनातले देखील एवढे प्रसंग आहेत आणि एवढा स्वतःचे माझे अनुभव आहेत की मी देखील एक खूप मोठा भक्त आपल्या देवस्थानचा अनेक वर्षापासून त्या ठिकाणी आहे. त्याचबरोबर आमदार बाळासाहेब थोरात साहेब देखील त्यांची देखील खूप भावना आहे. आता आज ते खरं तर येऊ शकले नाही, कारण की आपल्याला माहिती आहे आता राज्यामध्ये जे चालू आहे तिकीट वाटप हे ते काय काय चालले सगळं आपल्याला माहिती आहे, सांगायची गरज नाही आहे. त्यामुळे साहेब येऊ शकले नाही. पण मला आठवतंय 2 महिन्यापूर्वी आपली यात्रा होती, त्या यात्रेला साहेब आले होते, साहेबांनी देवाचं दर्शन घेतलं, बराच वेळ त्या ठिकाणी होते. तर साहेबांनी आपल्या खरं तर या निमित्ताने शुभेच्छा त्या ठिकाणी पाठवलेल्या आहेत. खरं तर महंत बुवाजी बाबांचं ज्या पद्धतीने त्यांनी देवस्थान हे पुढे घेऊन जात आहेत, पावित्र्य जपलेलं आहे, हे देवस्थान वाढतंय आणि अनेक भाविक आणखी श्रद्धा या देवस्थानावर वाढतीये. त्यांचं काम आपल्याला माहिती आहे, सामाजिक कार्य देखील शाळा ते चालवतात, मुलांना शिकवतात आणि देवस्थानाचंही काम अतिशय चांगल्या पद्धतीने पुढं ते घेऊन चालले आहेत. आणि आमदार बाळासाहेब थोरात साहेबांच्या अतिशय खंबीरपणे पाठीशी बाबा कायम त्या ठिकाणी उभे असतात. त्याचबरोबर आपले लहान बाबा दर आठवड्याला आपल्याला आपले प्रश्न, आपल्या अडचणी ऐकून घेत असतात, त्यातून मार्ग काढत असतात आणि एक आधार देण्याचं काम आपल्याला सातत्याने ते करत असतात. त्यांच्या माध्यमातून अनेक प्रश्न सुटताना आपल्याला त्या ठिकाणी दिसतात. या ठिकाणी मी आणखी एक उल्लेख करेल, तो म्हणजे आमच्या सांगळे बाबांचा. निराळ्याला सांगळे बाबांनी आपल्या बुवाजी बाबांचं देवस्थान त्या ठिकाणी आहे, तिथं एक मंदिर त्या ठिकाणी केलेलं आहे आणि अतिशय सुंदर असा आश्रम त्यांनी त्या ठिकाणी केलेला आहे. तिथं देखील हजारो लाखो भाविक Maharashtra तून त्या ठिकाणी येत असतात. मुंबईवरून, विशेषतः मुंबईवरून भरपूर तुमचे भक्त त्या ठिकाणी आहेत. आणि सांगायला मला या ठिकाणी वाटेल, त्या देवस्थानचे खासदार SanjayRaut हे देखील खूप मोठे भक्त आहेत त्या देवस्थानचे. या वर्षी यात्रेला त्या ठिकाणी उपस्थित होते, दर्शन घ्यायला आलते. गेल्या वर्षी ते आले होते. म्हणजे एवढ्या व्यस्त ह्याच्यातून ते येतात, म्हणजे काहीतरी श्रद्धा आहे मनामध्ये, काहीतरी भावना आहे आणि काहीतरी अनुभव आलेले आहेत या देवस्थानचे, म्हणून एवढे मोठमोठे लोक देखील त्या ठिकाणी येत असतात आणि नतमस्तक होत असतात. त्या अशा पद्धतीने आपलं बुवाजी बाबांचं हे देवस्थान आहे. आपण सर्व त्याचे मनापासून श्रद्धेने भावनेने त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी हे करत असतो. आणि त्याचबरोबर मी जास्त वेळ न घेता या वर्षीचं थोडं वर्ष आपल्याला अवघड आहे, आपल्याला कल्पना आहे, दुष्काळ आहे, पाऊस कमी झालेला आहे, या वर्षामध्ये दुष्काळाची परिस्थिती आहे, त्यामुळं आपल्याला पुढचे 2-2.5 महिने आपल्याला अडचणीचे आहेत. पण मला खात्री आहे की श्री क्षेत्र बुवाजी बाबांच्या आशीर्वादाने आपण याही संकटातून मार्ग काढून त्यातून आपण पुढे जाऊ. मी आज या निमित्ताने बुवाजी बाबांना साकडं या ठिकाणी घालतो की या वर्षी तरी चांगला पाऊस पडू दे, भरपूर पाऊस होऊ दे आणि आमच्या बळीराजाला एक चांगलं वातावरण त्या ठिकाणी मिळू द्या. आणि पुन्हा एकदा या दिंडी निमित्त आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
तसंच तालुक्याचे बहुतेक जिल्ह्याचे भक्तगण, बाबीर बुवाजी बाबा देवस्थानाचे भक्तगण तिथं हजर झाले, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि व ऋणयुक्त करतो. एवढे भाविक एवढं ऊन असताना जर आपल्या दिंडीत येतात तर त्यांचा मी आभार मानतो. तसंच
पाऊस पडेल असं.
हा तसंच आपल्या sangamner तालुक्याचे दूध संघाचे चेअरमन साहेब रणजित साहेब दरवर्षी आपल्या दिंडीला त्यांच्या हस्ते पूजा असती. गेले आज 15-16 वर्ष झाले तसं त्यांच्याच हस्ते पूजा, जोपर्यंत साहेब आहेत तोपर्यंत साहेबाच्या हस्ते पूजा ही कायमचीच राहणार. साहेब तुम्ही मुंबईला जरी गेले, दिल्लीला जरी गेले तरी तुम्ही त्या दिवशी तुम्ही पूजाला यावाच लागल. जसं साहेब जसं दसकिऱ्याला कावळा जमतो, एवढे कावळे जमात्यात तरी आम्ही काय ते काय त्याला स्पर्श नाही करती. जेव्हा मेन येईल तेव्हा त्याला स्पर्श करीत असतो. तसं तुम्हाला दरवर्षी हे चुकणार नाही आणि दरवर्षी याच्या साहेब पहिल्या वर्षापासून यायला सुरुवात झाली. आपण हळूहळू मोर्चा स्टेपला चाललो. तुम्हाला एक हे देवस्थान असं दार्जिन होणार आहे, मोर्चा स्टेपला तुम्हाला नेऊनच घालणार आहे. तसेच आपल्या जयश्रीताई आज मी त्यांना फोन केला, बाबा मी कुठल्याही परिस्थितीत येईन, पण त्या आवर्जून आल्या. तसंच साहेबांना सकाळी फोन लावला, मी जयश्रीताईला पाठवतो आणि तसं काही काळजी करू नका, मी पुढे तुम्हाला जर प्रसंग आला तर तुमचा फोन आल्यावर मी तुम्हाला सहकार्य करीन. आज बाळासाहेब थोरात यांच्या एक मोठं एक वृक्ष आहे, त्या वृक्षाखाली sangamner तालुका पूर्ण बसलेला आहे. त्यांना आतापर्यंत sangamner तालुक्याला उन्हाचा चटका सुद्धा लागून दिला नाही बाळासाहेब थोरातांनी, आणि पुढे बी लागणार नाही. साहेब जे एक कुटुंबात जोरवगाव आपल्या प्रवराच्या किनारी जोरवगाव एक मोठं कुटुंब होतं, त्यांचं नाव भाऊसाहेब थोरात आणि मथुराताई यांना एक रत्न देवाने दिला. हा रत्न इतका सुंदर आहे तर Maharashtra नव्हे पण भारतात सुद्धा त्यांनी sangamnerचा झेंडा उभारला, sangamnerचा झेंडा उभारला. साहेब एक दिवस तरी तुम्ही मुख्यमंत्री दिसत्याल ही आमची खात्रीच आहे, पण आमचा जो तसं शब्द दिला हा मोडणारच नाही. हा एक दिवस तरी दिसतील साहेब. आता सीजन आलं याच्यातच साहेब आपले मुख्यमंत्री होते ही मला शाश्वती आहे. जरी नाही मुख्यमंत्री झाले उपमुख्यमंत्री 100% झाले साहेब, हे लक्षात ठेवा. एक sangamner तालुक्यावर इतकं त्यांचं लक्ष आहे, गाय गरिबांना इतक्या सांभाळणारा असा कुठल्याही तालुक्यातला नेता नाही.
कुठल्याही बी अडचण येऊ द्या, रस्त्याने माणूस जर चालला तरी गाडी उभं राहून काय काम आहे सांग बोल, तरी काम करणार अशी व्यक्ती आहे. अशी sangamner तालुक्याला ही लाभली. ही दत्त महाराजांनी ही कृपा ही अशीच राहू द्या, हीच माझी इच्छा आहे. बाबीर देवस्थान बुवाजी बाबा देवस्थानाच्या वतीने साऱ्यांना शुभेच्छा देतो. आलेल्या सर्व वारकऱ्यांना, प्रत्येक तालुक्यातले, प्रत्येक जिल्ह्याचे, साक्री तालुक्याचे पब्लिक आहेत काही, असे 8-9 तालुक्यातले जिल्ह्याचे लोक आलेत, यांना माझी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
नमस्कार. श्री क्षेत्र बुवाजी बाबा दिग्रस इथून इंदापूर इथलं श्री बाबीर बाबा तिथल्या देवस्थानापर्यंत आपली ही जी दिंडी आजपासून सुरू होत आहे. पुढचे 9 दिवस सर्व भाविक पायी चालणार आहे ह्या दिंडीमध्ये आणि सर्वच जण आज इथे माझ्या महिला मंडळ सुद्धा सगळ्या आलेल्या आहेत दर्शनासाठी आणि आपल्या सर्व भाविकांना पुढे जाण्याच्या शुभेच्छा देण्यासाठी सर्वजण आज इथे उपस्थित आहेत. अतिशय सुंदर अशी ही दिंडी आणि अतिशय सुंदर असा हा रथ आज इथे सजवला गेला आहे आणि सर्व भाविक हजारो संख्येने इंदापूरला 9 दिवस पुढे पायी चालणार आहे. खरं तर हा माझा पहिलाच वर्ष आहे इथे आणि जसं सर्वजण म्हणाले पुढच्या वर्षी येईल जोडीनी आणि डॉक्टर साहेबांचं ओपीडी चालू होतील असं आपण नियोजन करू, म्हणजे आपल्या सर्व ग्रामस्थांना त्यांचा इथे असल्याचा फायदा देखील होईल.
शिबिर ठेवू ना आपण.
एक आरोग्य शिबिर आपण ठेवू, ते कॅन्सर तज्ञ आहेत, आपल्या सर्व लोकांचं ते तपासणी करतील, असं काहीतरी आपण नियोजन त्यांच्यासाठी करू. नक्कीच आपला तालुका जो आहे हा आपण देवाला मानणारे लोक आहोत, आपण वारकरी संप्रदायाला मानणारे लोक आहोत, आपण संतांना महात्म्यांना मानणारे आपण लोक आहोत आणि ही जी परंपरा आहे ती वर्षानुवर्ष आपल्या तालुक्यामध्ये चालत आलेली आहे. माझ्या मते 35 वर्ष, जसं दाजी म्हणाले की ही दिंडी 35 वर्षापासून चालली, तसं बघितलं तर म्हणजे माझ्या जन्मापासून चालली अशी ही दिंडी आहे. आणि नक्कीच सर्व तालुक्याचे आणि दिग्रस ग्रामस्थांचे आशीर्वाद जे आहेत ते थोरात परिवारावरती नेहमी राहिलेले आहेत आणि साहेब सुद्धा नेहमी आपल्यासाठी नेहमी कार्यरत असतात, नेहमी आपल्या जिथे गरज असेल जसं दाजींनी सांगितलं ते नेहमी आपल्या पाठीमागे खंबीरपणे असे उभे असतात. त्यांना जमलं नाही म्हणून त्यांनी आज मला इथे आवर्जून पाठवलं आहे. तुमच्या सर्वांना शुभेच्छा द्यायला सुखरूप जा आणि खूप खूप शुभेच्छा तुमच्या सर्वांना आहे आणि त्यांच्याकडनं मी खूप साऱ्या शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.
जबाबदारी न्याय हक्काची.